मराठी कथा मैत्री. सकाळ सकाळी दारात येऊन जोरजोरात हॉर्न वाजवत होता. आईने खालूनच आवाज दिला, जा गं लवकर, दारामध्ये दिसल्याशिवाय काही हॉर्न थांबत नाही. हेल्मेटमधूनच डोळे दिसले जेव्हा घड्याळ दाखवत बस पटकन किती हा उशीर उशीर होतोय हे नकळत जाणवून दिलं. बाकी रुची, श्रेया, हर्षद, अभि, योग्या हे ऑलरेडी गाडीपाशी थांबले होते. नील फक्त श्रेयासाठी सकाळी बाईक घेऊन तिच्या घरी आणायला गेला होता, कारण तीच एकटी लांब राहत होती. सकाळी सहाला निघायचं ठरविलं, पण ईशाला इतकं लवकर पोहोचता नव्हतं येणार मग कसं करायचं हा विचार करत शेवटी नील म्हणाला मी येतो तुला घ्यायला, म्हणजेच वेळेत निघू शकू आपण. नील हे कार्टून फार सभ्य मुलांपैकी एक. चलेगा म्हणत प्लॅन ठरवला. नील वेळेच्या बाबतीमध्ये फार काटेकोर. स्कूल कॉलेजनंतर व्हॉट्सॲप गप्पा व्हायच्या आणि बोलता बोलता ईशाने एक दिवस ग्रुपवर फरमान सोडलं, नेक्स्ट मंथला आपण वन डे ट्रिप प्लॅन करतोय. सगळ्यांनी रिप्लाय करा म्हणत तिने दिवस आणि तारीख सांगितली. नाही होय नाही होय करत दोन दिवसांनी सगळे तयार झाले. मग जायचं कसं हा प्रॉब्लेम. ईशा म्हणाली एसटीनेच जाऊया. वेगळा थ्रिल. सगळेच शांत झाले आणि मग परत गप्पांना रंग चढू लागले. ईशाने सगळं प्लॅन केलं. प्रत्येकाला एक जबाबदारी दिली व म्हणाली तुम्ही सगळे या ठिकाणी जमा, तिथून निघू कारण आपल्याला लवकर निघावं लागेल. मग कुठे वेळेत परत येऊ. नील म्हणाला मी रिसॉर्ट बुक करतो, फॅमिली टाईम आहे, एव्हरीबडी will be comfortable. सगळ्यांनी त्याला ग्रेट, thank you म्हणत सहमती दर्शविली. श्रेयाला जरा प्रॉब्लेम होता. ती फार ओढेवेढे घेत होती. तिला ईशाने सांगितलं तू आईकडे ये मग जाऊ, काही प्रॉब्लेम होणार नसेल तर. तशी श्रेया तर तयार झालेलीच होती, रुची तयार होती आणि एक्साईटेडही होती. तसंच मुलांनी मुलांचा प्लॅन केला. योग्या जे म्हणेल त्यावर फक्त ओके म्हणायचं, पण योग्य वेळी वर्गणीची जबाबदारी. अभि तर जाम बिझी माणूस. आमच्यातला खोडकर मुलगा येईल की नाही शंका होती, पण पेनल्टी जमली होती. जो धाडस कुणी करणार नव्हता. हर्षदसाहेब गल्लावर बसणार माणूस. त्यांचं शॉप होतं तिथेच सगळ्यांनी जमा व्हायचा प्लॅन केला. त्यांनी लगेच तो खाऊ स्पॉन्सर केला होता. जायच्या एक दिवस आधी सगळ्यांनी ठरवलेला प्लॅन परत रिकॉल केला आणि ठरवलं की एक फोर व्हीलर आणि जमलं तर एक बाईक घ्यायची. सगळे मनातून खूप खुश होते. ऑफिसच्या धावपळीमध्ये.
सगळे फार गुरफटलेले होते आणि आता लाईफच्या रिस्पॉन्सिबिलिटीच्या पटरीवर सगळे स्वार झाले होते. मनातून भेटण्याची कुठेतरी सगळ्यांना इच्छा होती पण म्हणतात ना जमतच नाही, वेळच नाही तसं होतं. प्रत्येकाच्या गप्पा गोष्टी चालू होत्या. सगळ्यांच्या बाईकने पोहोचतोय न पोहोचतोय तोवर रुचीने घट्ट मिठी मारली. Finally Isha, we are going. Ashi म्हणाली, हॅलो मॅडम, आम्ही पण आहोत. होय रे म्हणत ईशाने श्रेयाची बाजू घेतली आणि सगळं हसायला लागलं. हर्षद मध्येच म्हणाले, चल एक कटिंग घेऊ मग करू सुरुवात पुढच्या प्रोग्रामची. सगळेच खूप आनंदी होते. योगायोगाच्या गाडीतून सगळ्या मुली रुची, श्रेया, ईशा आणि नील जायचं ठरविलं. मुलांसाठी गाडी हा बेत ठरविलेला. रिसॉर्टवर सगळे पोहोचतोय. मस्त नॉनव्हेज फिशरमध्ये ऑर्डर दिली आणि सगळे फ्रेश होऊन बसले. प्रत्येकाचे रंग वेगवेगळे जरी असले तरी शाळेपासूनची मैत्री आणि आत्ताची भेट यामध्ये खूप फरक होता. मस्त कॉफी मागविली कारण कॉफी सगळ्यांची फेवरेट व एक सिप घेऊन एकमेकांकडे बघू लागले आणि मग हलकसं हसू आलं चेहऱ्यावर. मस्त एकमेकांचं आत्तापर्यंतचं स्ट्रगल, कोण कसा कुठून कुठे पोहोचला हे सगळ्यांनी शेअर केलं. अगदी व्यसनं आहेत नाहीत. आत्ता याचे आपण आणि शाळेच्या वेळचे आपण. मग ती चिडवाचिडवी, गप्पांच्या ओघामध्ये जेवणाची वेळ झालेली कळलीच नाही. चोपून चोपून जेवलो. मग सगळे समुद्रकिनारी फिरायला गेलो. तेही भरउन्हामध्ये. आमच्यासारखे वेडे आम्हीच. पण वेळ कमी होता आणि प्रत्येकाला काही न काही शेअर करायचं होतं. ईशा, श्रेया आणि रुची आज जाम खुश होते. आज खूप वर्षांनंतर असं मन मोकळं करता येत होतं असं वाटत होतं. आजचा दिवस हा फार सगळ्यांसाठी मस्त फोलत फोनमध्ये फोटो काढले. सावल्यांचे प्रत्येकाने वेगवेगळी शक्कल लढवून फ्रेंड्स लिहून वाळूवर एक मस्त फोटो क्लिक केला व ग्रुप प्रोफाईल पिक सेट करून निघालो तिथून. रिसॉर्ट जवळ होते. रस्त्यामध्ये मस्त झाडी होती. एकमेकांना आपल्या शाळेतील नावांनी चिडवत मस्त निघालो. थोडावेळ का होईना सगळे आपल्या कोशातून बाहेर पडून आनंद लुटत होते. येता येता परत कधी भेटायचं ठरवून रिसॉर्टवर पोहोचलो आणि कॉफीची ऑर्डर देऊन जायची तयारी करू लागलो. सासरी पाठवणी करताना जी मनामध्ये भावना येते तशीच गत प्रत्येकाची झाली होती. पण बोललो तर आपल्यालाच चिडवतील म्हणून सगळेच गप्प होते. पण ईशाच्या नजरेतून काहीही सुटले नाही. तसंही येताना ईशाने सर्वांसाठी गिफ्ट्स आणले होते पण दिले नव्हते. आजचा दिवस फार भारी गेला होता यार. ईशा पण भावूक झाली होती. पण न दाखवता ती कॉफी घेऊन आली आणि मस्त मजेमध्ये सगळ्यांना टोपणनावाने बोलावलं तसं सगळे कॉफीसाठी जमा झाले. तिने प्रत्येकाच्या कॉफीसोबत एक गिफ्ट ठेवलं होतं. हे बघून सगळे चाट पडले. गिफ्ट?
करत सगळे एक्साईट झाले. पण तिने एक अट घातली. आधी कॉफी मग गिफ्ट. तेही सगळ्यांनी एकत्र ओपन करायचे. सगळ्यांनी जड मनाने कॉफी रिचवली व गिफ्ट्स घेऊन उघडू लागले. पाहिले तर त्यांचा मस्त एक फोटो जो स्कूल टाईमचा होता. तोही फक्त तिच्याकडेच होता. तो फ्रेम करून तिने त्याच्यामध्ये बेस्ट बडी लिहिलेलं आणि प्रत्येकासाठी बेस्ट कोट जे तिने केले होते तेही लिहिले होते. ते वाचून न राहून सगळ्यांच्या डोळ्याकडे कडा पाणावल्या होत्या. सगळ्यांनी एकत्र येऊन तिला मिठी घेतलं. सगळे म्हणाले, हे असलं तुला सुचतं बरं. कसं काय जमलं तुला? ईशा म्हणाली, मित्रांसाठी काहीही आणि कधीही. आणि अशाच प्रकारे आजची आपली ही कथा इथे समाप्त होते. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन कथा पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.